उत्तर कोकण म्हणजे आजचा पालघर. जवळजवळ 17व्या शतकात पोर्तुगीजांनी पश्चिम किनारपट्टी काबीज केली होती. उत्तर कोकणातील बरेच गड किल्ले आता त्यांच्या हाती आले होते. सत्ता आल्यावर पोर्तुगीजांनी इथल्या स्थानिक लोकांवरती हुकूमत गाजवायला सुरुवात केली. त्यांच्यावरती अमानुष जुलूम करू लागले. धर्म परिवर्तन करणे हा त्यांचा मुख्य हेतू होता. अशा पोर्तुगीजांचा पाडाव करण्यासाठी चिमाजी अप्पांनी उत्तर फिरंगाणी ही उत्तम योजना आखली होती. याचा फायदा चिमाजी अप्पांना वसईच्या लढाईमध्ये झाला होता. 1737च्या दरम्यान वसईसह चिमाजी अप्पांनी उत्तर कोकणातील बरेच गड किल्ले जिंकले होते. त्यातील एक म्हणजे तांदुळवाडी दुर्ग. आपली आजची भटकंती तिथेच आहे.
सुप्रभात मित्रांनो. तर आत्ताचे वाजले 8 आणि आपण घर सोडलं होतं 6 वाजता. 8 वाजता आपण तांदुळवाडी या गावामध्ये दाखल झालो. आपली बाईक पार्क केली आपण ग्रामपंचायतच्या दिशेने.
सकाळी 5च्या सुमारास जाग आली तसा मी भटकंतीसाठी रेडी झालो. माझ्या घरापासून अगदी 40 किलोमीटरवरती तांदुळवाडी दुर्ग आहे. सफाळे हे अगदी जवळचं स्थानक. पहाटेच घर सोडताना आजूबाजूची शांती मनाला शांतता देणारी होती. MIDC कामगार वर्ग कामाला जाताना दिसून आला आणि मी आपल्या मार्गाला. तासाभरात आपण तांदुळवाडी दुर्ग गाठला.
खरं तर आज आपण सोलोच निघालो आहोत. सोलो भटकंती आपण बऱ्याच वेळा केलेल्या आहेत, तर विचार केला तांदुळवाडी दुर्गसुद्धा आपण सोलोच करूया.
तांदुळवाडी दुर्ग तसा छोटा आहे तरी 2 तासाचा ट्रेक करावा लागतो, ज्याच्यामुळे प्रवास अधिक रोमांचक होतो. अधूनमधून येणारे ताज्या पाण्याचे आवाज, पक्ष्यांचे गाणे आणि हिरवेगार चाऱ्यांचे दृश्य माझं मन थोडं रिलॅक्स करत असत. मी एकटा असल्यामुळे निसर्गाशी एक अप्रतिम संबंध जडवू लागलो. चढाईला लागल्यावर पावले गडबड करीत नव्हती. काही ठिकाणी खडक आणि घसरड्या रस्त्यामुळे जरा मला सांभाळून चालावे लागत होते. शरीराला थोडे कष्ट होत होते तरी माझं मन निसर्गाच्या सौंदर्याने भरून जाई.
जागोजागी दुर्गावर जाण्यासाठी पाट्या आणि फलक लावलेले आहेत, जेणेकरून तुम्ही दुर्गावर जात असाल तर तुम्हाला त्या पाट्या किंवा त्या ॲरोच्या मदतीने तुम्हाला जाण्यासाठी तिथे मदत होते. हा एक इथे फायदा होतोय. तर फायनली अथांग प्रयत्नानंतर आपल्याला दिसलेलं आहे ती कारवी. ही बघा, कारवीचं दर्शन झालेलं आहे. आता ती कारवी फुलत आहे. हे बघा, अजून त्याचं कळीमध्ये रूपांतर आहे. आणि इथे बघा, ही फुललेले आहे जांभळ्या कलरची. जास्त नाही तर 2-3 झाडं आहेत इथे कारवीचं. सह्याद्रीचं मुख्य आकर्षण म्हणजे कारवी. अजून पण आपल्याला तांदुळवाडी दुर्गावरती बघायला भेटते. वा वा वा, क्या बात हे, एकदम जबरदस्त. कारवीला बघून मन आनंद झालं माझं.
गडाची उभारणी 8व्या ते 12व्या शतकात शिलाहार राजवटीत झाल्याचे समजते. नंतरच्या कालखंडात 1454च्या सुमारास गडाचा ताबा गुजरातच्या सुलतानाकडे आला. 16व्या शतकात तो पोर्तुगीजांकडे गेला. अखेर 1737च्या दरम्यान चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांचा पाडाव केला आणि त्याला स्वराज्यात दाखल केला. सदर मोहिमेत विठ्ठल विश्वनाथ आणि आवजी कवडे या सरदारांनी अतुलनीय पराक्रम गाजविला होता.
आज रविवार आहे आणि अजून तरी मला कोणीच दिसलं नाही इथे. <laughs> अजब हे यार. साधारण बऱ्याचशा पायपिटीनंतर आपण येऊन पोचलो हजेरी माळमध्ये. ही पूर्ण हजेरी माळ आहे बघा, पूर्ण माळ रान बघा, एकदम पूर्ण विस्तृत पठार आहे आणि ह्याचं नाव आहे हजेरी माळ. आणि इथे बाय रायगड परिवाराने उत्तम काम केलेलं आहे. ठिकठिकाणी असे माहिती दर्शवणे फलक लावलेले आहेत.
गडावर फारसा लोकांचा वावर नाही. संडे असून सुद्धा ट्रेकर्स मंडळी इथे कमी प्रमाणात होती. परत एकदा आपल्याला जंगलाचा टप्पा लागला. जंगल चांगलंच भरलेलं वाटलं. उंच झाडवल दिसली, त्याच्यामुळे उन्हाचा त्रास जाणवत नव्हता.
तर आपण आलो इथून हजेरेमाळ इथून आणि पुढे दिसतं आपल्याला गोडमाळ, म्हणजे इथे गेल्यानंतर गोडमाळ आहे. आणि बघा हा रस्ता महादरवाजा, इथे डायरेक्शन दाखवलेलं आहे. इथून असा महादरवाजाच्या दिशेने रस्ता आहे. तर आपण जाऊया आता महादरवाजाच्या दिशेने. तर ठिकठिकाणी ॲरोचे मार्किंग आणि फलक लावल्यात, त्याच्यामुळे आपल्याला रस्ता व्यवस्थित भेटतो, नाहीतर आपण कधीच हा रस्ता विसरलो असतो. कारण की वृक्षवल्ली गंधाट आहे आणि एका रस्त्यावरून 3-4 वाटा फुटतात, तर ते शोधणे तुम्हाला खूप कठीण जाऊ शकते. त्याच्यामुळे जे कोणी असं ॲरो लावलेले असतील त्यांचं मनापासून अभिनंदन. तर फायनल मित्रांनो, आपण अथांग प्रयत्नानंतर महादरवाजा गाठलेला आहे. सध्या भग्नावस्थेमध्ये उभा आहे तो, फक्त काही अवशेष उरलेले आहेत आणि आपण सोलो चालवतो होतो. पण भटकंती दरम्यान बघा आपल्याला गावातील काही शाळकरी मुलं दिसलेले आहेत.
अखेरात किल्ल्याच्या शिखरावर पोचलो. इथून संपूर्ण परिसर पाहता येतो. चारही दिशामध्ये डोंगर आणि जंगल. हा दुर्ग मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा गड होता. याच्या भिंतीतून उंचावर असलेल्या बुरुजांची रचना पाहता येते. इथून दिसणारा परिसर किल्ल्याच्या संरक्षणासाठी खूप उपयोगी होता. शत्रूच्या हल्ल्याच्या काळात हा किल्ला साम्राज्याला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाचा ठरला. कॅम्पिंगसाठी आलेल्या पोरांची आवराआवरी चालू होती. त्यांच्याशी थोडा वेळापुरता संवाद साधला.
तांदुळवाडी दुर्गाचा सर्वोच्च भाग म्हणजे विस्तृत पठार आहे आणि या पठारावर सुद्धा एक बालेकिल्ला आहे. तर आपण सर्वप्रथम बालेकिल्ल्यावरती जाऊ. बालेकिल्ल्यावरून सुद्धा रस्ता आहे, तिथे 7 पाण्याच्या टाक्या आहेत. इथून पण एक असा रस्ता होता, बट आपण हा रस्ता प्रॉपर करू.
इथून आपल्याला अद्भुत दृश्य दिसत होते, तो म्हणजे सूर्या आणि वैतरणा नदीचा संगम. दोन्ही नद्या एकमेकांच्या भेटीसाठी उतावल्या झालेल्या. इथली शांतता, हवेतील ताजेपणा आणि आजूबाजूचा निसर्ग सगळं काही अप्रतिम. असं वाटलं की हे ठिकाण वाऱ्याशी आणि सूर्याच्या किरणाशी बोलतं. इथे काही वेळ शांत बसून विचारामध्ये हरवलो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी, हर हर
विजय असो, विजय असो, विजय असो. जय शिवाजी महादेव.
बालेकिल्ला अतिशय लहान पडक्या अवस्थेत वाडा दिसून आला. आता फक्त त्याची तटबंदी शाबूत आहे. त्याच्यामध्ये महाराजांचं छोटं मंदिर आणि शेजारी चौथरा असा काही बालेकिल्ल्याचा परिसर आहे. इथे जास्त काळ मी थांबलो नाही.
बालेकिल्ल्यावरती महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींचं छोटंसं मंदिर आहे आणि बालेकिल्ल्यावरती आम्ही सुंदररित्या घोषणाबाजीसुद्धा केलेली आहे. बालेकिल्ला तसा छोटा आहे आणि आता ही वाट जाते, इथे काही पाण्याचे टाके आहेत ते आपण बघू आणि तसं फिरून फिरून आपल्या मार्गाला लागूया परत. बालेकिल्ल्यावरून खाली उतरल्यानंतर असे दोन पाण्याचे टाके लागतात. जोड टाके आहेत इथे काय आणि या इथे रस्ता इथून आहे. इथे आपल्याला एका संगतीत 7 टाके आहेत, लागोपाठ अशा 7 टाके आहेत ते आपल्याला बघायला भेटतील. 7 टाके बघण्याच्या दिशेने जात असताना एक कोरडं तलावाचं दर्शन झालेलं आहे. सध्या त्याच्यामध्ये पाणी नाही, का पाणी नाही माहिती नाही.
काही मिनिटातच आपण या टाक्यापाशी येऊन पोचलो. एकदम विलोभनीय त्याची मांडणी पाहता प्राचीन काळात गडावरती बऱ्यापैकी सैन्यांचा पहारा असावा. आता सूर्यदेव डोकं वर काढू लागला होता. तो तापायच्या आत आपल्याला परतीला लागायला हवं.
टाक्यांच्या बाजूने एक सरळ रस्ता जातो. डाव्या बाजूने वळण घेतला की आपण पोहोचू महादरवाजाच्या कडे, म्हणजे आपण आलो तो मार्ग. आणि सरळ गेल्यास एक पायी रस्ता लागतो जो कठीण आहे आणि पूर्ण गडाला घेरा मारून जातो. तो जरा मला अवघड वाटला, म्हणून मी आलेल्या त्याच वाट्याने परत परतीला निघायचे ठरविले.
तर फायनली आपण येऊन पोचलो महादरवाजापाशी. आता इथूनच आपण परतीला लागणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो.